महाराष्ट्राच्या इतिहासामधलं सर्वाधिक बहुमताचं सरकार निवडून आलेलं आहे, पण अजूनही मुख्यमंत्री पदाच्या निवडीला, सरकार निर्मितीच्या प्रक्रियेला काही मुहूर्त मिळत नाहीये. ज्या दिवशी निकाल आला त्या दिवशी आकडे बघितल्यानंतर सगळ्यांना असं वाटलं की आता काय, मोदी आणि शहा जे सांगतील त्याच्यानुसार मुख्यमंत्री ठरेल, सरकारची रचना ठरेल आणि सगळे कामाला लागतील. पण आता निकालाला 8 दिवस होत आलेले आहेत आणि अजूनही या तीन प्रमुख पक्षांमध्ये एकमत झालेलं दिसत नाहीये. लक्षात घ्या, भाजपचा आकडा 132 आहे, महाराष्ट्रामध्ये बहुमताचा आकडा 145 आहे. भाजप बहुमताच्या इतक्या जवळ असताना देखील एकनाथ शिंदे या सरकारमध्ये आपली ताकद इतकी कशी काय दाखवू शकतात, मोदी शहांच्या समोर इतकं वजन ते कसं काय दाखवू शकतात, हा याच्यातला प्रमुख प्रश्न आहे. म्हणजे ज्या दिवशी दिल्लीत बैठक झाली, अमित शहांच्या उपस्थितीमध्ये हे तीन नेते चर्चा करतात, त्याच्यानंतर बातम्या चालतात की आता मुंबईमध्ये महायुतीच्या बैठका होतील, तीन पक्ष जे आहेत ते जागा वाटपाबद्दल चर्चा करतील आणि त्या बैठकांमध्ये सरकारची रचना ठरेल. पण अचानकपणे या बैठका रद्द होतात, कारण एकनाथ शिंदे हे साताऱ्यातल्या त्यांच्या मूळ गावी दरे गावामध्ये निघून गेलेले आहेत. बऱ्याच गोष्टी बदलल्या, सरकार निर्मितीची प्रक्रिया बदललेली आहे, रचना बदललेली आहे, पण या गोष्टी काही बदललेल्या नाहीयेत. एकनाथ शिंदे यांचं असं अचानक गावाला निघून जाणं हे कायम राहिलेलं आहे. आणि सगळ्यांनाच प्रश्न हा पडू शकतो की भाजपचा आकडा इतका मोठा असताना देखील एकनाथ शिंदे इतका तोरा किंवा इतकं वजन कसं काय दाखवू शकतात. थोडीशी टाइमलाईन बघा. ज्यावेळी राजभवनावरती जाऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला आणि ते काळजीवाहू मुख्यमंत्री बनलेत, त्याच्यानंतर 2 दिवस बऱ्याच गोष्टी चालल्या. एकनाथ शिंदे यांच्या प्रवक्त्यांच्याकडून थेट विधानं केली गेली मुख्यमंत्री पदाच्या बद्दल. स्वतः श्रीकांत शिंदे एक ट्विट करतात, शिंदे हे मुख्यमंत्री बनावेत ही सामान्य कार्यकर्त्यांची भावना आहे असं ते म्हणतात. अर्थात ते ट्विट नंतर ते डिलीट करतात. पण या सगळ्या चर्चा, मुख्यमंत्री पदावरचा दावा इतका उघडपणे ते करतात, बिहार पॅटर्नची भाषा होते. आणि नंतर मग 2 दिवसांनी एकनाथ शिंदे हे पत्रकार परिषद घेतात, वर्षावरती नाही, ठाण्यातल्या त्यांच्या घरी, आणि तिथं ते असं सांगतात की मोदी आणि शहांशी माझी फोनवरनं चर्चा झाली आहे आणि माझ्याकडून सरकार निर्मितीच्या प्रक्रियेमध्ये कुठलाही अडथळा आहे असं मानू नका, तुम्ही जो काही निर्णय घ्याल तो महायुती म्हणून माझ्यासाठी अंतिम शब्द असेल.
आता जर मोदी शहांचा शब्द अंतिम आहे तर एकदा दिल्लीत बैठक झाली अमित शहांच्या उपस्थितीमध्ये, त्याच्यानंतर सुद्धा एकनाथ शिंदे हे दरे गावामध्ये निघून जातात, 2 दिवस महायुतीच्या बैठका त्याच्यामुळे थांबतात, हे कसं काय होऊ शकतं? एकतर ही गोष्ट असू शकते की कदाचित एकनाथ शिंदे यांच्या या दाव्याला अमित शहा आणि मोदींचं सुद्धा बळ असावं, त्यांच्या हिमतीशिवाय कदाचित त्यांच्याच पाठिंब्याशिवाय ते ही गोष्ट जी आहे ते करू शकणार नाहीत. एक ठराविक स्पेस जी आहे ती त्यांनी सुद्धा दिलेली आहे का, हा पहिला प्रश्न. दुसरी गोष्ट म्हणजे 132 आकडा आहे भाजपचा आणि मित्रपक्ष जर त्यांचे पकडले छोटे छोटे तर त्यांचा दावा 137 पर्यंत ते जातात. अजितदादांचा आकडा 41 आहे आणि एकनाथ शिंदेंचा 57. म्हणजे खरोखर जर सरकार बनवायचं तर एकनाथ शिंदे यांना बाजूला ठेवून सुद्धा ते बनवलं जाऊ शकतं, पण तरी सुद्धा एकनाथ शिंदे हा आपला शब्द इतका चालवू शकतात याची गंमत आहे. आणि ती कशामुळे आहे हे लक्षात घ्या. मुळामध्ये ज्यावेळी मागच्या टर्ममध्ये महाविकास आघाडीचं सरकार बनलेलं होतं त्यावेळी शिवसेना फोडून शिवसेना ताब्यात घेण्याचं जे धाडस शिंदेंनी दाखवलं, जी जोखीम पत्करली, त्या जोखमेचं हे एक प्रकारे ते किंमत वसूल करतायत. म्हणजे 2.5 वर्ष त्यांना मुख्यमंत्रीपद त्यासाठीच दिलं गेलेलं होतं. लक्षात घ्या की त्यावेळी सुद्धा सगळ्यांना असं वाटत होतं की भाजपचा आकडा 105 आहे, शिंदेंच्याकडे तर काय 50 आमदार आहेत, त्यामुळे मुख्यमंत्रीपद त्यांना कसं काय, पण त्या निर्णयानं सुद्धा सगळेजण चकित झालेले होते आणि त्यावेळी मुख्यमंत्रीपद हे शिंदेंच्याकडे आलेलं होतं. त्याचं कारण हे होतं की शिवसेना त्यांनी एक प्रकारे ताब्यात घेतली आहे, जी गोष्ट महाविकास आघाडी सरकारची कोंडी फोडण्याची प्राथमिक गरज होती ती त्यांनी करून दाखवलेली आहे आणि म्हणून भाजप सत्तेवरती येऊ शकली. आता सुद्धा भाजपचा जरी हा आकडा असला 132 पर्यंत तरी देखील मुळामध्ये शिवसेनासारखा पक्ष ठाकरेंना टक्कर देऊन ताब्यात घेण्याची जी जोखीम आहे, जे धाडस आहे ते इतकं मोठं आहे की केवळ 2.5 वर्षाच्या मुख्यमंत्री पदावरती त्याची किंमत वसूल होऊ शकत नाही आणि त्यामुळं त्याची किंमत पुढच्या टर्ममध्ये सुद्धा मिळाली पाहिजे, हा एक पहिला तर्क आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या क्षणी एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्रीपद भाजपला देतील आणि दुय्यम भूमिका स्वीकारतील त्या क्षणी त्यांच्या या बंडातली सगळी हवा जी आहे ती निघून जाते. कारण बाळासाहेबांच्या विचारासाठी एखादा माणूस जे कृत्य करतोय त्याच्यामध्ये तो भाजपसमोर झुकतो, भाजप जे सांगतंय त्या गोष्टी तो करतोय, हे नॅरेशन राजकीयदृष्ट्या परवडणारं नाहीये. याची कल्पना मोदी आणि शहांना सुद्धा आहे आणि म्हणूनच कदाचित त्यावेळी त्यांनी मुख्यमंत्री पदाची ही अरेंजमेंट जी आहे ती त्यावेळी शिंदेंना करून दिलेली होती.
अजून एक गोष्ट लक्षात घ्या की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे वारंवार उल्लेख करतायत गेल्या 2 दिवसांपासून की मी सख्खा लाडका भाऊ आहे. सख्खा लाडका भाऊ म्हणजे या सगळ्या निवडणुकीमध्ये जी मतं मिळालेली आहेत लाडकी बहीण योजनेवरून, त्या सगळ्याचं श्रेय हे आपलं आहे, प्रामुख्यानं आपला चेहरा वापरला गेलेला आहे आणि त्यामुळं तो इतक्या सहजासहजी डावलला जाऊ शकत नाही, हे सुद्धा त्यांना सुचवायचं आहे का, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे जर एकनाथ शिंदे बाजूला होणार असतील आणि उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार असतील, आता त्याच्याबद्दल चर्चा खूप चालू आहेत की ते स्वीकारणार का, त्यांनी स्वीकारायला पाहिजे का, पण जर ते उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार असतील तर त्यासाठी त्यांना गृहमंत्रीपद तरी किमान हवं आहे, अशा सुद्धा बातम्या आहेत. आणि मला त्याच्यामध्ये थोडंसं तथ्य वाटतं, कारण महाराष्ट्रामध्ये खूप कमी वेळा झालेला आहे की एखादा मुख्यमंत्री हा परत उपमुख्यमंत्री म्हणून काम करतोय. देवेंद्र फडणवीस यांनी ती गोष्ट केली, त्यावेळी काय काय ड्रामा झालेला होता हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. अशोक चव्हाण हे सुद्धा मुख्यमंत्री राहिलेले होते, पण नंतर त्यांनी केवळ एका मंत्रिपदावरती सुद्धा काम केलेलं होतं. पण जर एकनाथ शिंदे आता या अरेंजमेंटमध्ये येणार असतील तर त्यांना किमान एखादं सन्मानजनक पद जे आहे ते लागेल आणि म्हणून कदाचित गृहमंत्री पदावरती ते अडून आहेत. आता मुख्यमंत्री भाजपचा होणार का, देवेंद्र फडणवीस होणार का, यासोबतच भाजप गृहमंत्रालय सोडणार का, हा प्रश्न सुद्धा तितकाच रोचक आहे. कारण एक लक्षात घ्या की याच्या आधी म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादीच्या कार्यकाळामध्ये अनेक वेळा उपमुख्यमंत्री पदाकडं गृहमंत्रालय पण असायचं. म्हणजे इव्हन शिवसेना आणि भाजपचं जे युतीचं सरकार होतं त्याच्यामध्ये सुद्धा गोपीनाथ मुंडे हे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री होते. नंतर ही परंपरा काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये सुद्धा चालू राहिली बराच वेळा. पण गृहमंत्री किंवा अर्थमंत्रालय ही दोनच पदं उपमुख्यमंत्री शक्यतो स्वीकारत आलेले आहेत आणि देवेंद्र फडणवीसांनी मात्र हे पद कायम सत्तेत असताना स्वतःकडे ठेवलेलं आहे. म्हणजे 2014 ते 19 या टर्ममध्ये ते मुख्यमंत्री असताना गृहमंत्रालय पूर्णपणे त्यांच्याकडे होतं. नंतर सुद्धा नंतरच्या अरेंजमेंटमध्ये 22 नंतरच्या सुरुवातीला तर गृह आणि अर्थ आणि नंतर गृह मंत्रालय सुद्धा त्यांनी स्वतःकडेच ठेवलेलं होतं. त्यामुळं गृह मंत्रालयाचा प्रभाव हा असतो की तुम्हाला एक प्रकारे सरकारवरती सगळं लक्ष ठेवता येतं. म्हणजे साहजिक आहे की गृह मंत्रालय म्हणजे केवळ लॉ अँड ऑर्डर नव्हे तर इतर सुद्धा अनेक गोष्टी असतात आणि त्यामुळं कुणाचं नेमकं काय चाललेलं आहे याच्यावरती आणि एक प्रकारे सरकारवरतीच तीन पक्षांवरती बारीक नजर ठेवायची असेल तर त्याच्यासाठी गृह मंत्रालयासारखं दुसरं खातं नाही आणि म्हणून कदाचित किमान उपमुख्यमंत्री पद आणि गृह मंत्रालय या सगळ्या गोष्टीची मागणी एकनाथ शिंदे करत असावेत. आता केवळ 57 आमदार आहेत एकनाथ शिंदेंचे आणि भाजप 132 वरती आहे, तरीसुद्धा ते हे करतायत. याचं कारण अजित पवार आणि भाजप यांचं आकड्यांनी जरी सरकार बनू शकत असलं तरी ते आयडिओलॉजिकली अडचणीचं आहे आणि आपल्याला बाहेर ठेवणं याची राजकीय किंमत खूप मोठी आहे हे एकनाथ शिंदेंना चांगलं माहिती आहे आणि म्हणूनच आपल्या या सगळ्या पोझिशनचा ते खूप हुशारीनं वापर करतायत आणि लगेचच भाजपचा आकडा 132 आहे म्हणून त्यांना मुख्यमंत्रीपद आणि त्यांच्या सगळ्या गोष्टी मान्य करायला ते तयार नाही आहेत. खरं तर निकालाच्या आधी म्हणजे निवडणूक प्रचारामध्ये हे खूप सहजपणे सांगितलं जात होतं की महायुतीचं सरकार जे आहे ते म्हणजे मुख्यमंत्री कोण आहे, तुमचा चेहरा कोण, या प्रश्नावरती अशी उत्तरं दिली जात होती की आम्ही ते निकालानंतर ठरवू, आमच्या तीन पक्षांच्या एकत्रित बैठका होतील आणि त्याच्यावरती निर्णय होईल. पण एकतर ती बैठक झाल्यानंतर सुद्धा निर्णय होताना दिसत नाहीये आणि त्याच्यानंतर सुद्धा वेगवेगळ्या चर्चा या अजूनही सुरू आहेत. त्यामुळं सगळ्यात पहिली गोष्ट तरी ही आहे की एकनाथ शिंदे हे सरकारच्या बाहेर राहून म्हणजे उपमुख्यमंत्रीपद जर त्यांनी स्वीकारलं नाही आणि ते सत्तेच्या बाहेर राहिले, दुसराच कोणी त्यांनी पक्षातला चेहरा दिला तर त्यांच्यासाठी शिवसेना हा पक्ष चालवणं हे सुद्धा एक खूप मोठं आव्हान आहे. आणि या सगळ्या बंडाची स्क्रिप्ट ज्यांनी रचलेली आहे त्यांना हे पण माहिती आहे की केवळ आपल्याला हे सरकारसोबत चालवायचं नाही आहे एकनाथ शिंदेंचं, तर त्यांची शिवसेना सुद्धा चालवायची आहे. ती सुद्धा म्हणजे कशा पद्धतीने चालवायची हा त्यांचा प्रश्न. कदाचित योग्य वेळी ते त्याची ताकद कमी करून भाजपच्या हितांवरती अधिक नजर ठेवतील, ही पुढची गोष्ट आहे. पण या सगळ्या गोष्टींची पार्श्वभूमी असल्यामुळंच एकनाथ शिंदे हे एवढी हिंमत दाखवू शकतात. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांचं म्हणजे एकमेकांमधली जी केमिस्ट्री आहे ती निकालाच्या आधीपर्यंत जितकी सहज वाटत होती तितकी अचानक निकालानंतर एवढी का बदललेली आहे? म्हणजे काल जो GR आला वक्फ बोर्डाला निधीचा, तो पण खूप इंटरेस्टिंग आहे की काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांचं त्या सगळ्या गोष्टींवरती लक्ष असतं, पण अचानकपणे देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या ट्विटरवरून घोषणा केली आणि हा GR जो आहे तो मागे घेत असल्याची त्यांनी सगळ्यांना सांगितलं. म्हणजे ही गोष्ट सुद्धा या सगळ्या कॉन्फ्लिक्टमध्ये महत्त्वाची आहे. आणि जर 8 दिवस होऊन सुद्धा मुख्यमंत्री बनत नसेल, अजूनही पेच कायम असेल, तर मीडियामध्ये या बातम्या मात्र येत नाही आहेत. तुम्ही लक्षात घ्या की महाविकास आघाडीच्या ज्यावेळी जागा वाटपाच्या चर्चा सुरू होत्या तेव्हा जरा काही बिनसलं, जरा काही घोळ झाले की त्याच्या केवढ्या मोठ्या बातम्या होत होत्या. आता मात्र अशा पद्धतीच्या कुठल्याही बातम्या तुम्हाला दिसणार नाही आहेत. म्हणजे सुप्रिया श्रीनेत काँग्रेसच्या ज्या प्रवक्त्या आहेत त्यांनी तर त्याच्याबद्दल ट्विट पण केलेलं आहे. त्या असं म्हणतायत की या हेडलाईन्स मीडियामधून गायब आहेत. मोदी शहा असमंजस में, महाराष्ट्र में फसा पेच, दिल्ली दरबार में भी नहीं बनी बात, फडणवीस अडे, अमित शहा बेबस, फडणवीस से क्यों है शाह को बैर, महायुति में दरार गहराई, बीजेपी आला कमान के बस में नहीं बात. या हेडलाईन्स आत्ता का चालत नाही आहेत हा सुप्रिया श्रीनेत यांचा प्रश्न आहे. आणि विचार करण्यासारखी गोष्ट आहे की 8-10 दिवस झालेले आहेत, इतकं स्पष्ट बहुमत आहे आणि तरी देखील एकनाथ शिंदे हे इतक्या सहजासहजी भाजपच्या गळ्याला किंवा या सगळ्या गोष्टींना राजी व्हायला तयार नाही आहेत. आता या सगळ्यातून पुन्हा प्रश्न हा आहे की खरोखर ज्या चर्चा आहे त्याच्यानुसार देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री बनणार का? भाजपच्या कार्यकर्त्यांची आणि त्यातही विशेषतः संघाकडून ही मागणी खूप जोरकसपणे लावून धरली जाते. पण जर देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होणार आहेत तर त्याच्यामध्ये इतका वेळ लावणं हे सुद्धा एक प्रकारे चांगलं नाही आहे. त्याच्यातनं ज्या काही चर्चा सुरू होत आहेत त्यासुद्धा एक प्रकारे त्यांना डॅमेजिंग आहेत आणि म्हणून निर्णय लवकर होईल का याकडे आपलं लक्ष असेलच. पण सोबतच शिंदे हे ज्या पद्धतीनं भाजपच्या इतक्या मोठ्या आकड्यानंतर सुद्धा आपला वचक दाखवत आहेत तो खूप इंटरेस्टिंग आहे. तुम्हाला अजून या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय? शिंदे हा जो तोरा दाखवतायत तो कुठपर्यंत चालेल आणि भाजप किंवा मोदी शहा त्यांचं पुढं काय करतील? तुमच्या कमेंट्स नक्की कळवा. त्या प्रतिक्रियांचं सगळ्यांचं स्वागत असेल. चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि आपण आशा करूयात की लवकरात लवकर महाराष्ट्रामध्ये सरकार येऊन ते लोकांच्या कामाला लागेल. धन्यवाद.